नमस्कार, मी Dilip Kandekar, Riyansh multitrade private limited health and happiness या कंपनीमध्ये एक आरोग्य सल्लागार म्हणून काम करतो. अ, नवी शेमळी, तालुका सटाणा या ठिकाणी वाघ सरांच्या माध्यमातून आपण काकांना आपल्या Riyansh अमृत ज्यूस दिले होते. तर त्यांना अगोदर जो काही त्रास होता आणि आपल्या अमृत ज्यूस वापरल्यानंतर त्यांना काय बदल पडला, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. अ, काय नाव तुमचं?
श्यामलाल केदार शेवाळे.
आपला अमृत ज्यूस घेण्या अगोदर तुम्हाला काय त्रास होत होता?
माझे जवळजवळ वोमेट, ब्लडचे वोमेट म्हणजे दोनच पॉईंट राहिले होते, इतकं वोमेट झाली होती मला चार पाच लिटर.
तुझं रक्त कमी पडलं होतं तुमचं?
हो, दोन पॉईंट राहिलं होतं. त्यानंतर हे काही फरक पडला नाही. सहा महिन्यात बोलवलं होतं पण गेलो नाही. अगोदर परत तसाच त्रास व्हायला लागला होता.
हां हां
परत मग तर असा त्रास झाला तर आठ साडेआठ लिटर पाणी काढलं पोटातून.
पोटामधून?
हा, मग शेवटी घरी आणलं, घरी आलो आणि मला सांगितलं सरांनी की बुवा असं असं तुम्ही घेऊन बघा.
हां हां हां
तर मी एक पहिले घेतली एक बाट बॉटल, तर मला नव्याण्णव टक्का फरक पडला. आणि ते हा, तर ही माझी तिसरी बॉटल घेतली आता.
एका बॉटलमध्ये
मला एक वर्ष घ्यायचीच आहे.
घ्यायचं, बरोबर.
हा,
अं, काय वाटतं तुम्हाला अमृत बद्दल? हे जर घेतलं लोकांनी तर लोक क्लिअर होतील का नाही होणार?
क्लिअरच होतील.
होतील ना?
हो.
बघा, त्यांनी अगोदर एंडोस्कोपी केली आणि त्यांना रक्ताची वोमिटिंग झाली, ज्यामधून त्यांचं जवळपास चार पाच लिटर वोमिटिंग ब्लड बाहेर गेलं आणि त्यांचं जे रक्त होतं फक्त दोन पॉईंटवर राहिलं.
हा.
त्यांनी अमृत ज्यूसवर विश्वास ठेवला आणि त्यांनी ते वापरलं, तर महिन्यामध्ये त्यांना इतका छान प्रकारे रिझल्ट आला की त्यांचं जो काही मेडिकल चालू असेल पूर्णपणे बंद झालं आणि आज ते आपल्यासमोर एकदम ठणठणीत आहे. तर त्यांना ज्या पद्धतीने अमृत ज्यूसने रिझल्ट आला, याच पद्धतीने निश्चित तुम्हाला पण येईल. फक्त विश्वास ठेवा आणि वापरा आणि निरोगी राहा. धन्यवाद.